आमच्या असंख्य ग्राहकांना दसरा, नवरात्री आणि दिवाळीच्या हार्दिक हार्दिक शुभेच्छा. जत तालुका होंडाचे अधिकृत डीलर पाटील होंडा यांच्याकडून दसरा नवरात्री निमित्त स्पेशल ऑफर, फायनान्सवर एक्सचेंज सुविधा, सर्व काही एकाच छताखाली. स्पॉट बुकिंगवर डिस्काउंट ऑफर. आजच बुकिंग करा, दहा ग्रॅम चांदीचे नाणे मिळवा. पाटील होंडामध्ये गाडी खरेदी करा आणि आनंद द्विगुणित करा. सांगली रोड, जत. मोबाईल नंबर अठ्ठ्याऐंशी अठ्ठ्याऐंशी एक्क्याऐंशी पंच्याण्णव सत्तावन्न आणि त्र्याहत्तर सत्याऐंशी पंचावन्न एकोणनव्वद सत्तावन्न. राष्ट्रीय महामार्ग प्रकल्पामुळे आर्थिक विकासाला गती, केंद्रीय रस्ते वाहतूक मंत्री नितीन गडकरी. दहिवडी मायणी विटा रस्त्यामुळे राष्ट्रीय महामार्गाची सांगली जिल्ह्यातील लांबी जवळपास सहाशे किलोमीटर पर्यंत पोहोचली आहे. सांगली तासगाव बाह्य वळणासही मंजुरी देण्यात आली आहे. त्यांचे भूसंपादन सुरू झाले आहे. सर्वांनी सहकार्य केल्यास रस्त्याचे कामही लवकरच सुरू होईल. या राष्ट्रीय महामार्ग प्रकल्पामुळे आर्थिक विकासाला गती मिळेल, असे प्रतिपादन केंद्रीय रस्ते वाहतूक मंत्री नितीन गडकरी यांनी केले. अशी माहिती एस टी एन मराठीचे जत तालुका प्रतिनिधी अतुल कुलकर्णी यांनी दिली.
याबरोबरच हे बातमीपत्र संपले. पुन्हा भेटूयात पुढील बातमीपत्रात. तोपर्यंत नमस्कार.